लोकसभेच्या निवडणुकीसाठी रावेर तालुका प्रशासनही सज्ज. लोकसभा निवडणुकीसाठी येत्या सोमवारी म्हणजेच तेरा मे रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी रावेर तालुका प्रशासन सुद्धा सज्ज झाला असून शिवाय संपूर्ण जिल्हाभरातील मतदान केंद्रांवर मतदारासाठी योग्य त्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. तसेच कोणताही अनुचित प्रकार होणार नाही यासाठी पोलीस पथके सुद्धा प्रत्येक मतदान केंद्रावर तैनात आले आहे. तसेच मतदारांनी तेरा मे सोमवारी रोजी सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान मतदान मोठ्या प्रमाणात करावा असे आवाहन सुद्धा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.